नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या आचारसंहिताच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टीने सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली डोंबिवली शहरात रूट मार्च आयोजित करण्यात आले होते. अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग व पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांच्याकडून प्राप्त झालेल्या सूचनेप्रमाणे ठाणे पोलीस आयुक्त अंतर्गत येणाऱ्या निवडणुका तसेच गुड फ्रायडे, ईस्टर संडे व रमजान ईद या सणाच्या अनुषंगाने शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टीने या रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. या रूट मार्चची सुरुवात डोंबिवली पूर्वेकडील डोंबिवली जिमखाना मैदानातून सुरू करून कल्याण रोडने शेलार चौकवरून टिळक चौक तर सर्वेश हॉल, फडके रोड, इंदिरा गांधी चौक तसेच कोपर ब्रिजवरून डोंबिवली पश्चिमेकडील स्टेशनपासून सम्राट चौक व गोपी टॉकीज गुप्ते रोडवरून मच्छी मार्केट तर तसेच रेल्वे स्टेशन बाजूने पुढे बावनचाळ या मार्गे येत इथेच रूट मार्च समाप्त करण्यात आला. या रूट मार्चच्या ताफ्यामध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुराडे, मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाणे, रामनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जावदवाड, टिळकनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार कदम, विष्णुनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार तसेच चौदा अधिकारी, पंच्याहत्तर अंमलदार, सी I S एफचे एक पोलीस निरीक्षक, दोन पोलीस अधिकारी, साठ अंमलदार, एस आर एफ एचे एक अधिकारी, दहा अंमलदार, ए बी एल मोबाईल वाहन, चार पीटर मोबाईल, चार सी आर एम मोबाईल वाहने, पी सी आर टूचे चार, सी आय एफचे दोन व एस आर एफचे एक मोबाईल वाहने या ताफ्यात सहभागी होते. वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश बडे व त्यांच्या अंमलदाराने या रूट मार्चच्या दरम्यान वाहतुकीचे उत्तम नियोजन केले होते. असेच उत्तम नियोजन वाहतूक शाखेकडून दररोज शहरात झाले तर शहरात वाहतूक कोंडी कधीच होणार नाही असे नागरिकांकडून बोलले जात आहे. Bureau report, Indian T V news, Dombivli.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.